शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 याबाबत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, महा TET 2024 घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून ही परीक्षा दिनांक 10/11/2024 रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. इयत्ता पहिली ते चौथी व इयत्ता सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक, शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, परीक्षा शुल्क भरणे, परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहितीचा तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आलेला असून सर्व संबंधितांनी संकेतस्थळास नियमित भेट द्यावी. परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक 9 सप्टेंबर 2024पासून सुरू होत असून दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. सर्व संबंधितांनी याची नोंद घ्यावी अशी विनंतीही या प्रसिद्धीपत्रकात करण्यात आलेला आहे. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे 28/10/2024 ते 10/11/2024. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक 10/11/2024, वेळ 10:30 AM ते 13 PM. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ दिनांक 10/11/2024, वेळ 14 PM ते 16:30 PM.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.